देशभरात कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण युद्धस्तरावर केले जात असून मेळघाटात सुद्धा लसीकरणाला गती प्राप्त झाली आहे. स्थानिक प्रशासनाने सातत्याने केलेल्या जनजागृतीमुळे मेळघाटात सुद्धा आता ग्रामपंचायत स्तरावर लसीकरणाला सुरुवात झाली असून नागरिकांना लसीकरणाचे महत्त्व पटले आहे. आमदार राजकुमार पटेल यांचे कट्टर समर्थक डाबका निवासी वहीद पठाण यांनी आमदार राजकुमार पटेल यांचे लसीकरण करतानाचे फोटो लावलेल्या गाडीद्वारे जनजागृती करून नागरिकांना कोरोना लसीकरणाबाबत जनजागृती करणे सुरू केले आहे. या जनजागृतीनंतर राणीगाव सर्कलमध्ये गावकरी स्वतः समोर येऊन लसीकरण करून घेत आहे, जी एक अत्यंत चांगली बाब आहे. वहीद पठाण सामाजिक कार्यकर्ता यांच्या या अभिनंदनास पात्र कामगिरीकरिता स्थानिक प्रशासन व आमदार राजकुमार पटेल यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.